एकदा एक लहान मुलगा राहुल आपल्या वडिलांसोबत राहत होता. एक दिवस त्याच्या वडिलांनी त्याला एक जुना, साधा दिसणारा दगड दिला आणि म्हणाले, हा दगड बाजारात घेऊन जा. कुणी त्याची किंमत विचारली तर काही बोलायचं नाही. फक्त दोन बोटं वर दाखवायची. राहुल दगड घेऊन बाजारात गेला. एका भाजी विक्रेत्यानं विचारलं, हा दगड विकायचा आहे का? मी त्याला 20 रुपये देतो. राहुल घरी परतला आणि वडिलांना सांगितलं. वडील म्हणाले, आता तोच दगड सोनाराकडे घेऊन जा. राहुल सोनाराकडे गेला. सोनारानं तो दगड पाहिला आणि म्हणाला, हा खूपच मौल्यवान दगड आहे. मी तुला 20,000 रुपये देतो. राहुल चकित झाला आणि परत घरी आला. वडील म्हणाले, आता शेवटी तोच दगड संग्रहालयात घेऊन जा. संग्रहालयाचे प्रमुख तो दगड पाहताच म्हणाले, हा दुर्मिळ रत्न आहे. याची किंमत लाखो रुपये आहे. आम्ही तो विकत घेऊ इच्छितो.
राहुल अजूनच आश्चर्यचकित झाला. त्याच्या वडिलांनी हसत सांगितलं, जीवनातही असंच असतं. लोक तुझ्या किमतीचं, तुझ्या महत्वाचं मूल्य तेव्हाच ओळखतात, जेव्हा ते योग्य दृष्टीने आणि योग्य ठिकाणी पाहतात. म्हणून स्वतःवर विश्वास ठेव आणि स्वतःचं मूल्य जाण.
गोष्टीतून बोध. स्वतःचं महत्त्व ओळखा. प्रत्येक जण ते ओळखेलच असं नाही, पण योग्य व्यक्ती नक्कीच ओळखतात.